रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जी चारशे बासष्ट किलोमीटर परिघामधली मुंबई आहे, याला आता वाढायला स्कोप नाही आहे. त्याच्यामुळे आहे त्याच बिल्डिंग पाडायच्या, परत त्याच्यातनं नवीन बनवायच्या, हा एकच मार्ग आता मुंबईकडे राहिलेला आहे. ज्या गृहनिर्माण धोरणांमध्ये तरतुदी आहेत, या तरतुदींचा फायदा ज्यांनी घ्यायचा त्यांनी घेतला, त्याच्यात बऱ्याच जणांचं नुकसान पण झालं, काही लोकांचं उखळ पांढरं झालं, काही प्रचंड श्रीमंत झाले. आजही काही लोक ह्या सगळ्या गोष्टींमध्ये देशोधडीला देखील लागले. सध्या मी आता फक्त मुंबईपुरता बोलतो. सध्या मुंबईमध्ये साधारण पंचावन्न टक्के मुंबई ही रिडेव्हलपमेंटच्या अम्ब्रेलाखाली आहे. कारण एकोणीसशे साठ पासूनच्या ज्या बिल्डिंग्स आहेत ह्या आता हळूहळू सगळ्या मोडकळीला आलेल्या आहेत. जवळजवळ पंचेचाळीस टक्के झोपडपट्टी आज मुंबईमध्ये आहे. मी गृहनिर्माण धोरणावरच पी एच डी केली आहे. माझा विषय होता the management of housing policies, Mumbai विद्यापीठाची. मी कुठलीही बाहेरच्या विद्यापीठाची आणलेली नाही आहे आणि माझा थिसिस जो आहे तो वेबसाईटवरती अवेलेबल आहे, पूर्ण वाचून घ्या. काय अडचण असेल तर उद्या याच्यावर पुन्हा चर्चा करू. म्हणून डॉक्टर आणि ॲडव्होकेट या दोन्ही डिग्र्या माझ्याकडे आहेत, पण मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाला ॲडव्होकेटची जास्त गरज आहे, डॉक्टरची कमी आहे. आणि म्हणून मी डॉक्टर लावत नाही, डॉक्टर सगळे तिकडे आहेत. तुम्ही डॉक्टर आहात, आम्ही सर्जन आहोत.
मी माणसांची डॉक्टर आहे, माणसांची डॉक्टर आहे मी, माणसांची डॉक्टर आहे. हो, प्रॅक्टिस करायला
नाही नाही, डॉक्टर त्या बाजूला आहेत आणि आम्ही सर्जन ह्या बाजूला आहोत.
माणसं. अहो तुम्ही
विषय असा आहे की त्यावेळेला ज्यावेळेला पी एच डी करत होतो त्यावेळेला मुंबईचा, म्हणजे मी आत्ता बोलतोय हे मुंबईसाठी एवढ्यासाठी बोलतोय कारण आता हा जो विषय प्र प्रवीण दरेकरांनी जो आणला आहे याचं सर्वात मोठं काम पहिलं मुंबईत होणार आहे, कारण ह्याला नोडल एजन्सी पण मुंबई बँकच आहे. आणि रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जी चारशे बासष्ट किलोमीटर परिघामधली मुंबई आहे याला आता वाढायला स्कोप नाही आहे. त्याच्यामुळे आहे त्याच बिल्डिंग पाडायच्या, परत त्याच्यातनं नवीन बनवायच्या, हा एकच मार्ग आता मुंबईकडे राहिलेला आहे. आणि हे करत असताना वेगवेगळ्या ज्या गृहनिर्माण धोरणांमध्ये तरतुदी आहेत या तरतुदींचा फायदा ज्यांनी घ्यायचा त्यांनी घेतला, त्याच्यात बऱ्याच जणांचं नुकसान पण झालं, काही लोकांचं उखळ पांढरं झालं, काही प्रचंड श्रीमंत झाले. आजही काही लोक ह्या सगळ्या गोष्टींमध्ये देशोधडीला देखील लागले. आणि हे सगळं करत असताना प्रवीण दरेकरांसारखा एक कार्यकर्ता गेले कित्येक दिवस याच्यावरती मेहनत करतोय, काम करतोय, कारण मी त्यांच्या बऱ्याचशा शिबिरांना गेलेलो आहे लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी की स्वयं धोरणासाठी जायला पाहिजे, पुनर्विकासासाठी जायला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी त्यांच्याबरोबर बऱ्याच ठिकाणी गेलो आहे. पण गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः प्रवीण दरेकर यांना सूचना केली, एक अभ्यासगट तयार केला आणि या अभ्यासगटाच्या शिफारशी आत्ता आलेल्या आहेत आणि या शिफारशींवरती सूचना येतील, मग त्याच्यावरती ॲक्शन टेकन रिपोर्ट येईल आणि हा अहवाल ॲक्शन टेकन रिपोर्ट सकट स्वीकारावा अशी माझी स्वतःची इच्छा आहे. कारण असे अहवाल खूप येतात, येतात आणि जातात, थोड्या दिवसासाठी लोकांच्या लक्षात राहतात आणि नंतर मग लोक विसरून जातात. प्रवीण दरेकरांनी शिवधनुष्य उचलतायत ते मला माहिती आहे, ते सोपं काम नाही आहे, हे फार कठीण काम आहे. हे शिवधनुष्य उचलताना सरकार पण त्यांच्या बरोबर आहे असं मी तरी समजतोय, परंतु शिवधनुष्याची जी दोरी आहे ही कोणाच्या हातात आहे ती बघावी लागेल. ती दोरी ते ओढायला देतील की नाही ते बघायला लागेल. मला मान्य आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सरकार आपल्याला मदत करेल, आपण मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आहात, मुख्यमंत्री आपल्याला पूर्ण ताकदीनिशी याला मदत करतील. परंतु हे करत असताना आपण जो विचार मांडलेला आहे, काय झालंय की सगळं सभागृह इकडे जे मी बघतोय, मग इकडचे असू दे तिकडचे असू दे, सगळे लागलेत कशाला? बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायला. अरे च्या आयला मग भांडतोय कशाला? सगळेच बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायला भांडतायत, तरी दोन विरोधी आणि सत्ताधारी. नाही नाही, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण मला माहिती आहे, कारण ज्या वेळेला बाळासाहेबांनी पहिली एस आर डी स्कीम आणली, स्लम रिडेव्हलपमेंट अथॉरिटी, त्यावेळेला चाळीस लाख लोकांना घरं मिळावी ही त्यांची इच्छा होती. आणि त्यावेळेचे आर्किटेक्ट बबलादी एक होते, आपल्याला माहीत असेल, त्या बबलादींनी एक प्रेझेंटेशन दिलं होतं, ज्या प्रेझेंटेशनमध्ये मी एक विद्यार्थी म्हणून पण गेलो होतो बघायला. आणि त्यावेळेला बाळासाहेबांनी ही सूचना केली होती की मुंबईतला झोपडपट्टीतला माणूस जर घरात गेला, त्याला जर चांगलं घर मिळालं तर मुंबईतला मराठी माणूस तिथे टिकेल. मराठी माणूस टिकवायचा आहे म्हणजे कोण टिकवायचा आहे? आहे तो टिकवायचा आहे, राहायला पाहिजे, शासकीय कर्मचारी राहायला पाहिजे, महानगरपालिकेचा कर्मचारी राहायला पाहिजे, ज्यांनी मुंबईसाठी वर्षानुवर्ष सेवा केली ते सगळे मराठी लोक यायला राहिले पाहिजेत.